रुद्र अध्याय शिवसंकल्पसूक्त. जागेपणी दूर जाते सुषुप्तीत फिरून येते ज्योतिरूप तेजाचे शिवसंकल्पी हो मन. यज्ञकर्म सहाय्यभूत आधी निमिले असे सर्वभूती अंतरंगे शिवसंकल्पी हो मन. पूर्ण ज्ञाने वास्तुमात्रे पंचभूताच्या अंतरी वशे तेज ज्योती पूर्ण यज्ञ शिवसंकल्पी हो मन. अमर हो तिन्ही काळ जाणते मन हे असे सप्त होत यज्ञ करत शिवसंकल्पी हो मन. ऋण साम यजुर्मंत्र रथचक्री आरे स्थिर पूर्ण चित्त शक्ती सारे शिवसंकल्पी हो मन. सारथी आवरे वेग वारूच्या मन वारू कुशल आवरी वेग वारूच्या मन वारूचे कुशल आवरी दोन्ही शिवसंकल्पी हो मन. अजर अमर होती अद्भुत उदयी मन सर्वेचेच असे होवो शिवसंकल्पी हो मन. प्रार्थना तुझ करीतो विपुल पर्जन्य येई सृष्टी सारी सुखी होई शिवसंकल्पी हो मन. प्रकृती स्तोत्र हे केले स्वामी चरणांवरी अर्चिले आदराने शिवसंकल्प हो मन. शंकर पार्वतीपती हर हर महादेव.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.